नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये दगडी खलबत्ता वापरण्यापूर्वी कसा तयार करायचा आहे हे पाहणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने हा खलबत्ता तयार केलेला आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता आपण जेव्हा खलबत्ता आणतो तर अशा प्रकारे असतो. तर ते हा खलबत्ता आपल्याला छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील धूळ माती जे काही कण असतील मातीचे ते सर्व साफ करून घ्यायचे आहे. तर हा खलबत्ता तसेच या बाजूच्या सर्व बाजूने हा खलबत्ता छान हाताने धुवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर ह्याला एका लिक्विड सोपने किंवा तुम्ही कोणत्याही साबणाने अशा प्रकारे कात्याने छान हा खलबत्ता सर्व बाजूने चोळून धुवून घ्यायचा आहे. तसेच बत्ताही चांगला छान आपल्याला चोळून घ्यायचा अशा प्रकारे, जेणेकरून त्यामध्ये ज्या काही लहान भेगा असतात, कच कच असते तर ती सर्व निघून जाण्यासाठी आपल्याला सोयीचा पडेल. तर अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं छान कात्याने घासून झाल्यानंतर खराब झालेला जो दात घासायचा ब्रश असतो किंवा कपड्यांचा ब्रश तुम्ही कोणताही घेऊ शकता, तर तोही या भेगांमधून छान आपल्याला चोळण्यात ब्रशने घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये काही लहान मातीचे कण असतील ते सर्व निघले जातील आणि आपला खलबत्ता छान साफ होईल. तर अशा प्रकारे सर्व खल आणि बत्ता दोन्हीही आपण छान या ब्रशने घासून घेऊया. सर्व बाजूने घासून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही प्रकारे धूळ आणि माती राहणार नाही. तर पुन्हा एकदा हा खलबत्ता आपल्याला छान धुवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपल्या खलबत्त्याला एक वेगळाच रंग आलेला आहे. त्यातील सर्व माती निघून गेल्यामुळे पाणी स्वच्छ असे निघत आहे. तर इथे मी भिजवलेला अर्धा ते एक तास तांदूळ होता, तर तो यामध्ये छान आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण मसाला वाटतो त्यामध्ये जर आपण डायरेक्ट करला घेतला तर जे काही ह्यामध्ये जे टाके मारलेले असतात हातोडीने छिन्नीने, तर त्यामध्ये जे बारीक कच असते किंवा लाईन्स असतात तर त्या घर्षण झाल्यामुळे त्यातील बा मातीचे जे कण असतात, दगडाचे कण असतात ते त्यामध्ये मिक्स होतील. म्हणून सुरुवातीला अशा प्रकारे भिजलेला तांदूळ आपल्याला छान चोळून घ्यायचा आहे, जेणेकरून एकसारखा खलबत्ता तुळतुळीत तुळतुळीत म्हणता येणार नाही, पण जे काही कच असेल ती छान तुळतुळीत होतील आणि आपला खलबत्ता एकसारखा तयार होईल. तर अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं हे तांदूळ आपल्याला छान असे रगडून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व ह्यातील ज्या काही भेगा असतील त्या सर्व एकसारख्या घासल्या जातील. तर इथे पाहू शकता सर्व बाजूंनी हे मी तांदूळ वाटून घेतलेले आहे, बत्ताही दोन्ही बाजूंनी चोळून घेतलेला आहे. तर आता आपण हा पुन्हा एकदा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तर आपला हा खलबत्ता धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये ज्या काही कोथिंबीरीच्या काड्या किंवा मेथीची पालकाच्या ज्या काड्या असतात त्याही आपल्याला छान इथे बारीक करून घ्यायच्या आहेत.
जेणेकरून जे काही थोडेफार जे कण राहिले असतील ते निघून जातील. तर अशा प्रकारे पाहू शकता मी तर कोथिंबीरच्या काड्याही छान वाटून घेत आहे. तर इथे पाहू शकता बत्त्यालाही दोन्ही बाजूंनी बत्ता पकडण्याचा दोन्हीही भागा बाजूंनी छान या कोथिंबीरच्या काड्या आपण घासून घेणार आहोत, जेणेकरून भेगांमध्ये थोडाफार जे काही दगड दगडाचे किंवा मातीचे कण राहिले असेल तेही छान साफ होतील आणि आपण जेव्हा मसाला काढू तर तेव्हाही त्यातील कच निघणार नाही, म्हणून ही सर्व प्रोसेस करायची असते. तर इथे छान कोथिंबीरच्या काड्या वाटून झाल्यानंतर पाहू शकता आपला हा खलबत्ता आता वापरण्यासाठी तयारच आहे. तर आता हाही पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर अशा प्रकारे खलबत्ता छान स्वच्छ धुवून झाल्यानंतर हा आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि पुसून पाहू शकता रंगही पहिल्यापेक्षा छान उजळलेला आहे. तर हा खलबत्ता छान कोरडा करून घेऊया. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे जर दगडी खलबत्ता आणला तर अशा प्रकारे तुम्ही तयार करा, अतिशय अप्रतिम असा तयार होतो. तसेच मसाला वाटल्यानंतर अजिबात कच राहत नाही. तर इथे दोन ते तीन थेंब इथे मी तेल टाकून ह्या बत्त्याला व ख खल्ला लावून घेत आहे. तर इथे पाहू शकता तेल लावल्याने एक त्याला काळपटपणा, एक चकाकीपणा येतो. आणि तेल लावून झाल्यानंतर अर्धा ते एक तास तुम्ही हा उन्हात ठेवू शकता किंवा असाही घरात जरी ठेवला तरी आपला हा खलबत्ता आता तयार आहे. तर इथे पाहू शकता तेल लावल्याने काय फरक पडतो ते. तर तेल छान मी ह्या सर्व खलबत्त्याला लावून घेतलेले आहे. तर आता हा खलबत्ता दोन तासानंतर दाखवते. तर आपला हा अप्रतिम सुंदर असा खलबत्ता तयार आहे. तर पाहू शकता छान हा खलबत्ता एक चकाकीपणा त्याला आलेला आहे. इथे आता हा वाटणासाठी तयार आहे. तर इथे लसूण ठेचून दाखवते. तुम्ही आता हा ह्यामध्ये ठेचा किंवा आलं किंवा कोणतेही तुम्ही वाटण यामध्ये बनवू शकता. आपला खलबत्ता सुंदरच झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.